आजचा विषय आहे अन्ननलिकेतील अडथळा, त्याची कारणं आणि त्याचे उपचार. गॅस्ट्रोस्कोपी ही तपासणी अन्ननलिकेचे आणि जठराचे रोगनिदान करण्यासाठी वापरण्यात येते. एंडोस्कोपी जशी रोगनिदानासाठी उपयोगी आहे, तशीच आजच्या युगात तिच्या मदतीनं अनेक उपचारही करता येतात. एंडोस्कोपीमुळे आता बरेच पोटाचे आजार बिना ऑपरेशन चिरफाड करता ट्रीट करता येतात आणि त्याच्यामुळे पेशंट लवकर बरे होतात. खूप ॲसिडिटी होत असेल तर डॉक्टर गॅस्ट्रोस्कोपी सांगतात. त्याच्यामध्ये cancer, hiatus hernia, oesophageal varices, achalasia cardia ह्या विकृतींचं निदान होऊ शकतं. फायबर ऑप्टिक गॅस्ट्रो इसोफेगोस्कोपी अर्थात गॅस्ट्रोस्कोपी किंवा एंडोस्कोपी हे सहज, सोपं आणि तितकंच महत्त्वाचं साधन झालं आहे. उलटीवाटे होणारा रक्तस्राव या आजारामध्ये ही एक जीव वाचवणारी ट्रीटमेंट आहे, हे आपण आधीच्या चॅप्टर्समध्ये ऐकलं आहे. अन्ननलिका डायरेक्ट एंडोस्कोपीद्वारे पाहणं आणि गरज पडल्यास बायोप्सी घेणं किंवा त्याची ट्रीटमेंट करणं याच्यासारखा समाधानाचा उपचार नाही. जेवताना घशात अथवा अन्ननलिकेत अडकलेला घट्ट पदार्थ, कढीपत्ता, फिशबोन, तमालपत्र या गोष्टी एंडोस्कोपीद्वारे चिमट्यात पकडून बाहेर काढता येतात. अशा आजारावर आधुनिक वैद्यकीय शास्त्राने आता मात करता येते एवढं निश्चित. आपण घेतलेला घास एकाच दिशेने जावा आणि तो परत फिरू नये म्हणून पचनसंस्थेत अशी व्यवस्था केलेली आहे. अन्ननलिकेतून जठरात उतरलेला घास आणि जठरातील ॲसिड परत अन्ननलिकेत उलट येऊ नये म्हणून अन्ननलिका आणि जठर अर्थात स्टमक आणि esophagus यांच्या एकमेकाशी जिथे जोडणी आहे ना, तिथं एक फिजिओलॉजिकल वॉल्व असतो. हा जो वॉल्व आहे हा जर नीट काम करत नसेल तर बऱ्याच पेशंट्सना आंबट असं पदार्थ अन्ननलिकेत उलटे येतात आणि खूप जळजळ होते. ह्याला आम्ही हायटस हर्निया किंवा गॅस्ट्रो इसोफेजल रिफ्लक्स असं म्हणतो. व्हॉल्यूम रिफ्लक्स अर्थात झोपल्यानंतर रात्रीच्या वेळेला अचानक खूप सारं आंबट पाणी घशात येऊन झोप डिस्टर्ब होते. अति तेलकट पदार्थ खाणारे, वजन जास्त असणाऱ्या व्यक्ती, खूप चहा, खूप कॉफी, अल्कोहोल जास्त घेणाऱ्या व्यक्ती आणि स्मोकिंग जास्त करणाऱ्या व्यक्तींमध्येही गर्ड अर्थात गॅस्ट्रो इसोफेजल रिफ्लक्स आढळू शकतो. अपचन होण्याचं हे एक सर्वात महत्त्वाचं कारण आहे. ह्या आजारात स्टमकमधून अन्ननलिकेत ॲसिड परत येत असल्यामुळे अन्ननलिकेच्या आतल्या भागाला जखमा होतात, तिथं सूज येते आणि कधीकधी ब्लिडिंगसुद्धा होऊ शकतं. भरपूरदा हे ब्लिडिंग आपल्याला रोगनिदानासाठी उपयोगी पडतं. विशेषतः जेवल्यानंतर लगेच झोपलो तर लागलीच छातीत जळजळायला लागलं म्हणजे गर्ड म्हणजे गॅस्ट्रोइसोफेजल रिफ्लक्स डिसीजचं हे लक्षण आहे असं म्हणता येईल. रात्री झोपेत असं घडलं तर खोकल्याची मोठी उबळ येते, ठसका लागतो. याला आम्ही व्हॉल्यूम रिफ्लक्स असं म्हणतो. हाच आजार जर दुर्लक्षित राहिला तर अन्ननलिकेचा व्यास आतून लहान होतो आणि त्याच्यामुळे गिळताना अन्न अडकतं, मग वजन घटतं. कधी कधी परसागट काळपट रंगाचे होते कारण ते रक्त ॲसिडमध्ये मिक्स होतं.
बारीक झालेल्या अन्ननलिकेच्या भागात कॅन्सर होण्याची पण शक्यता असते. अशा प्रसंगी छातीत होणाऱ्या वेदनांचे हार्ट अटॅक सारख्या लक्षणांची साम्य असल्यामुळे हे पेशंट बऱ्याचदा ECGची तपासणी करतात, पण हार्टचं तर काहीच सापडत नाही आणि ॲसिडिटी मात्र दुर्लक्षित राहते. काही विशिष्ट काळजी जर घेतली तर ही वेदना तात्पुरती का होईना थांबवता येऊ शकते. ही वेदना टाळण्यासाठी आम्ही रुग्णांना एका वेळेला खूप जेवू नका, जेवणात तिखट मसाल्याचे पदार्थ प्रमाणात ठेवा, जास्त तेलकट खाऊ नका, स्मोकिंग, अल्कोहोल, तंबाखू आणि ॲसिडिटीची औषधं टाळा असं सुचवतो. खूपच दुखत असेल तर अँटासिडची गोळी घेण्याचे सुचवतो. जेवण झाल्या झाल्या लगेच वाकू नये अथवा झोपू नये. झोपताना खाटेची डोक्याकडची बाजू उंच ठेवावी, हे या ॲडवाईजमध्ये इन्क्लुडेड असतं. वजन कमी करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला लागतात आणि जर डॉक्टर म्हणत असतील तर एंडोस्कोपीची मदत घेऊन रोगनिदान करतायत. लॅप्रोस्कोपिक सर्जरीनं गर्ड आणि हायटस हर्निया याची ट्रीटमेंट अतिशय परिणामकारक होते आणि पूर्वीच्या काळात ही शस्त्रक्रिया टाक्याची केली जायची, ती आता दुर्बिणीद्वारे होते, म्हणून पेशंटचा फायदा होतो. जठराला सुयोग्य उंचीवर आणून ठेवलं की गॅस्ट्रोइसोफेजियल झडप दुरुस्त होते आणि रिफ्लक्स आणि हायटस हर्नियावर मात करता येते. अन्ननलिकेच्या खालील भागातील स्नायू आकुंचित झाल्याने अन्न गिळण्यास अडथळा होतो. ह्याला अकॅलेझिया कार्डिया असं म्हणतात. हा आजारसुद्धा एंडोस्कोपी लॅप्रोस्कोपीच्या मदतीनं ऑपरेशन करून आपल्याला टाळता येतो. असं मिनिमल ॲक्सेस सर्जरीनं esophagus चे, अन्ननलिकेचे सर्व आजार आता आपल्याला बरे करता येतात. हे आजच्या युगाचं यश आहे.